जर हात खूप लटकले किंवा पोटाचा घेर आहे पण तो पण लटकलेला आहे तर असे एक एक केजीचे, एक एक किलोचे असे डंबल उचलायचे आणि या पोझिशनमध्ये आपल्याला प्रॅक्टिस करायची. रोज करायची तेव्हा रिझल्ट येतो. 1 2 3 4 5 हा राऊंड घ्यायचा 50, असे 2 किंवा 3 राऊंड कंप्लीट करायचे. त्याच्यानंतर हाताचा फॅट जर कमी करायचा असेल शोल्डरच्या लेवलला यायचं या पोझिशनमध्ये. 1 2 3 4 हा राऊंड 50चा करायचा, असे 3 राऊंड कंप्लीट करायचे. या पोझिशनमध्ये जायचं, सरळ सरळ जायचं, श्वास सोडत खाली यायचं. 1 2 पायाच्या पंजांवरती नाही येत आहेत, या पोझिशन करा. 4 5 चौथी प्रॅक्टिस या पोझिशनमध्ये जायचं. ही पोझिशन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 बस. एक डंबल उचलायचं, एक ठेवायचं, एक डंबल उचलायचं, एक ठेवायचं. ही पोझिशन. आणि त्याच्यानंतर या पोझिशनमध्ये यायचं. 1 पाचवी प्रॅक्टिस, 2 3 4 5 या 5 प्रॅक्टिस रोज करा आणि रिझल्ट बघा. लटकलेला फॅट आहे ना तो एकदम कमी होऊन जाणार, डायजेशन चांगलं होणार आणि शरीर तुमचं खूप जास्त सुंदर दिसणार, फिट्ट दिसणार तुम्ही. ठीक आहे, नुसतं वेट लॉस करून फायदा नसतं, त्याला फिट्ट ठेवणं पण खूप महत्त्वाचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर करू शकता. चॅनलवरती पहिला